हॅलो एव्हरीवन, आज आपण या व्हिडिओमध्ये घरच्या घरी धूप अगरबत्ती कशी बनवायची ते पाहणार आहोत. प्रथम साहित्य पाहून घेऊ. सर्वात आधी आपण देवाला वाहिलेली फुलं घ्यायची आहेत, कापूर घ्यायचे आहे, नंतर कोळसा घ्यायचा आहे आणि गौरी घ्यायची आहे. गव्हाचं पीठ आहे, तुम्ही दुकानात भेटतं ते तूप किंवा घरी बनवलेलं तूप घेऊ शकता. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण हे घेतलेली फुले पूर्ण कुस्करून घ्यायची आहेत. तुम्ही ताजी फुलं असतील तर ते टाकले तरी चालतील. मिक्सरमधून फुलं काढल्यानंतर आपण त्यामध्ये कापूर कुस्करून टाकणार आहोत. कोळसा, गौरी आपण कुस्करून टाकणार आहोत. या गौऱ्या मी घरी बनवल्या आहेत. कडुनिंबाची पाने टाकल्यामुळे आपल्या घरात कीटकनाशक म्हणून पण या धूपचा आपण उपयोग करू शकतो. अशा प्रकारे आपल्याला गव्हाचं पीठ, गौरी, कोळसा या सर्वांचं एक एकजीव होईल असं मिश्रण करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता गावरान तूप टाकायचं आहे. हे सर्व एकत्र छान मिक्स करून त्यामध्ये आपल्याला गुलाबजल टाकायचे आहे. तसेच यामध्ये आपण गोमूत्रसुद्धा टाकणार आहोत. हे मिश्रण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्याचे हवे त्या आकारात आपण वड्या काढून घेऊ शकतो. पाहिजे त्या आकारात छोटे मोठे आपण आकार करून घेऊ. कापूर लावण्यासाठी आपण छान वाटी पण करू शकतो याची. नंतर त्यामध्ये कापूर आपण जाळू शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपण यामध्ये कापूर जाळू शकतो. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.